क्रोमा शोरूममधील मोबाईल चोरीचा गुन्हा उघडकीस, गुन्हे शाखा युनिट 2ची आणखी एक धडाकेबाज कामगिरी. नाशिकमधील क्रोमा शोरूममध्ये झालेल्या मोबाईल चोरीचा गुन्हा गुन्हे शाखा युनिट 2च्या पथकानं उघडकीस आणला. एका आरोपीला अटक करून 82,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त गुन्हे किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. घटनेप्रमाणे फिर्यादी हे नाशिकमधील क्रोमा शोरूममध्ये काम करत असताना त्यांच्या शोरूममधील विवो कंपनीचे दोन मोबाईल, दोन फोन अज्ञात चोरट्यांना लंपास केले होते. या प्रकरणी मुंबई नाका पोलीस ठाण्यात 14 जुलै 2025 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. तांत्रिक माहितीच्या आधारे गुन्हे शाखा युनिट 2च्या पथकानं शोध घेतला असता रोशन सुनील गांगुर्डे हा इसम चोरीचा मोबाईल वापरत असल्याचं समोर आलं. पोलिसांनी सापळा रचून त्याला आगर टाकळी गाव परिसरातून अटक केली. त्याच्याकडून 64,000 रुपये किमतीचा विवो X100 mobile तसेच 18,000 किमतीचे इतर दोन मोबाईल असा एकूण 82,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. अटक आरोपींची नावं रोशन सुनील गांगुर्डे, राहणार आगरटाकळी, नाशिक. या तपासामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी यांच्या नेतृत्वाखालील पथकात पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, शंकर काळे, विलास गांगुर्डे, पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, संजय सानप, मनोहर शिंदे, सुनील आहेर, चंद्रकांत गवळी, वाल्मिक चव्हाण, पोलीस अंमलदार तेजस मते, महेश खांडबहाले, जितेंद्र वजिरे आणि सुनील औरणार यांनी सहभाग घेतलाय.